नमस्कार. gajhal pravinya परिवाराचा आजचा स्वरचित गझल सादरीकरणाचा शनिवार. आजच्या या उपक्रमांतर्गत मी स्मिता शिंदे माझी स्वरचित गझल देवप्रिया या वृत्तामधली सादर सादर करते आहे. गझलेचे शीर्षक आहे एकदा. गीत गावे धुंद व्हावे अन झुलावे एकदा. गीत गावे धुंद व्हावे अन झुलावे एकदा. जन्म मोलाचा खरा बघ तुझ कळावे एकदा. जन्म मोलाचा कळा खरा बघ तुझ कळावे एकदा. अडचणी येतील आणिक त्रासही देतील त्या. अडचणी येतील आणिक त्रासही देतील त्या. बावरावे सावरावे, बावरावे सावरावे पण फुलावे एकदा. बावरावे सावरावे पण फुलावे एकदा. देखणी बघ खास आहे, देखणी बघ खास आहे, रूप सुंदर गर्विता. साजनासाठी नव्याने, साजणासाठी नव्याने तू सजावे एकदा. साजणासाठी नव्याने तू सजावे एकदा. चातकासम वाटतोही पाहतो तर सून बघ. चातकासम वाटतोही पाहतो तर सून बघ. पावसासम, पावसासम तुझ बरसणे तर जमावे एकदा. पावसासम तुझ बरसणे तर जमावे एकदा. दुःख आणिक सर्व चिंता आज साऱ्या संपवा. दुःख आणिक सर्व चिंता आज साऱ्या संपवा. स्वप्न जेही पाहिले ते, स्वप्न जेही पाहिले ते मग फळावे एकदा. गीत गावे धुंद व्हावे अन झुलावे एकदा. जन्म मोलाचा खरा बघ तुझ कळावे एकदा. तुझ कळावे एकदा. धन्यवाद.